सोपान महाराज शास्त्री सानप यांच्या काल्याच्या कीर्तनाने चिंचोली सांगळे येथील सप्ताहाची सांगता. ऐश्वर्यसंपन्न राष्ट्रसंपन्न भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चिंचोली सांगळे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे 1.5 दिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी रोजी रात्री 9 ते 11 ह.भ.प. उद्धव महाराज चोले यांचे कीर्तन झाले. दिनांक 2 फेब्रुवारी सकाळी 11 ते 1 ह.भ.प. सोपान महाराज शास्त्री सानप यांच्या काल्याच्या कीर्तनाने या उत्सवाची सांगता झाली. त्यानंतर महाप्रसाद वितरण करण्यात आला. यावेळी परिसरातील हजारो भाविकांची उपस्थिती होती. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी विदर्भ विभागीय उपसंपादक रघुनाथ आगाव, चिंचोली सांगळे, बुलढाणा.
उपकार हा मोठा झाला.
आईने जन्माला घातला हा सामान्य उपकार आपल्यावर केला नाही.
माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.